जगातील करोडो लोकांचे, साईभक्तांचे श्रद्धास्थान असलेले साईबाबांच्या पादुका, मूळ पादुका आज वर्धेला आलेल्या आहेत. हा वर्धेकरांसाठी दुग्ध शर्करा योग आहे. वर्धेतील साई मंदिर हे कायमस्वरूपी सामाजिक उपक्रमात जुळलेले असतात आणि यावेळी या पादुका आल्याने वर्धेकरांमध्ये प्रचंड उत्साह आहे. त्यांचे अगदी बिलकुल वर्धेला शिर्डी अवतरल्यासारखं आम्हाला भासतं आहे. आणि जे जे काही आज वर्धेकर भक्त येतील त्या सर्वांचा इथे आदरातिथ्य होईल, त्यांना प्रसाद दिला जाईल आणि साईबाबांच्या पादुकांचा दर्शनाचा लाभ दिला जाईल. यापूर्वी 3 वेळा साईबाबांच्या पादुका वर्धेला आलेल्या आहेत. योगायोग असा की 1974 मध्ये 15 तारखेला साईबाबांच्या मूळ पादुका वर्धेला आलेल्या होत्या. त्यानंतर तब्बल 20 वर्षात 40 वर्षानंतर पुन्हा वर्धेला साईबाबांच्या पादुका आलेल्या आहेत. प्रशासनाने पूर्ण पादुकांसाठी आवश्यक असलेला सर्व बंदोबस्त दिलेला आहे. प्रशासनही सज्ज आहे. साईबाबा मंदिरा विश्वस्त मंडळाच्या वतीने जे कुठला हे करायला होता पाहिजे होता तो सगळा बंदोबस्त दिलेला आहे. साधारणतः सकाळी 6 वाजता या पादुका येणार होत्या, पण त्या 10-11च्या सुमारास वर्धेत आलेल्या आहेत. वंजारी चौकातून याची शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. सायंकाळपर्यंत विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून, रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हा उपक्रम दिवसभर राबवण्यात येणार आहे.